सर्वच मान्यवर उपस्थित सर्वांचा आभार.
आपल्या गावचा ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये बैलगाडा शर्यती संपन्न होत असताना मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे सर्व बैलगाडा मालक, शेतकरी बांधव आणि बैलगाडा शौकीन, अतिशय कडक उन्हामध्ये आपण कसली तमा न बाळगता बैलगाडा शर्यती देहभान विसरून आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं मी नेहमी सांगत असतो, शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद म्हणजे माझा बैल पळत असताना, माझा बैलगाडा पळत असताना मागून जो शेतकरी त्याच्या डोळ्यामध्ये जो आनंद असतो, जो आनंदानं उडी घेतो, तेच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे. आणि म्हणून मी गेले वीस वर्ष तुम्ही पाहताय बैलगाडा शर्यतीसाठी जे जे काही करावं लागतं ते मी केलं. औरंगाबाद हायकोर्ट असेल, मुंबई हायकोर्ट असेल, दिल्लीचं सुप्रीम कोर्ट असेल, त्या त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या खर्चानं वकील लावून सुप्रीम कोर्टामधून केस जिंकण्यापर्यंत मी आपल्यासाठी मेहनत केलेली आहे बैलगाडा शर्यती चालू राहाव्या म्हणून. दुर्दैवानं दोन हजार चौदाला बैलगाडा शर्यती बंद झाल्या व अतुल शेठ, त्यावेळेला काळ मोठा गेला, सात वर्षाचा काळ गेला. सात वर्षाच्या काळामध्ये माझे सगळे शेतकरी बांधव मला विचारत होते, दादा काय करू आम्ही, बैल ठेवू की काढू? सात वर्ष बैल बिना शर्यतीची सांभाळून ठेवणं ही काही सोपी गोष्ट नाही, भल्या बैलाला जमणार नाही. इतकी महागाईची गोष्ट घरी बसून बैलांना सांभाळणं ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची हिंमत मी मानली पाहिजे. आणि म्हणून आज अनेक जण उड्या मारायला लागले की मी बैलगाडा शर्यत चालू केली, मी बैलगाडा शर्यत चालू केली. खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यती चालू होण्यापाठीमागचं श्रेय हे माझ्या शेतकरी बांधवांचं, बळीराजाचं आहे. त्यांनी सात वर्ष बैलांना सांभाळून ठेवलं म्हणून बैलगाडा शर्यती आज मोठ्या उत्साहानं चालू झाल्यात. मला सांगायला दुसराही आनंद होतो की ह्या ठिकाणचा बैलगाडा घाटासाठी सुद्धा मी माझ्या पद्धतीनं निधी दिलेला आहे आणि जिल्ह्यातल्या जवळजवळ चाळीस पंचेचाळीस बैलगाडा घाटासाठी निधी दिलेला आहे. आम्ही पाहिलं ह्या तालुक्याचे युवा आमदार अतुल शेठ बेनके यांनी गेल्या दीड वर्षामध्ये कामाचा इतका धडाका लावला, त्याच्या अगोदर कामं होत होती, परंतु दीड वर्षामध्ये जी कामं अतुल शेठ बेनके याच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये झाली, मी बघितलं डी पी डी सीमध्ये जवळजवळ सहा हजार कामं सगळ्या जिल्ह्यातून मंजूर झालीत. त्याच्यामध्ये सर्वाधिक कामं कुठं मंजूर झाली असेल तर डी पी डी सीमधून जुन्नर तालुक्यामध्ये, ते सुद्धा ह्या आपल्या युवा आमदारांच्या अतुल बेनकेच्या माध्यमातून. आणि म्हणून आपली मागणी रास्त आहे. आपण सांगितलं, मी पाहतो इथं ह्या लाईनला आपली घाटाची रुंदी वाढवायची. दुसऱ्या बाजूला मी माझ्याच वतीनं सांगतो की गर्दी आहे, लोकांना बसायला तिथं त्रास होतो.
उन्हामध्ये बसण्यापेक्षा त्यांना काहीतरी कव्हर झाला पाहिजे, काहीतरी सावली असली पाहिजे, काहीतरी शेड असली पाहिजे. ते ह्या दोन्ही कामं पुढच्या वेळेला यात्रेला येताना मी हा पठ्ठ्या नक्कीच करून देईल याची मी आपल्याला खात्री देतो, कारण ह्या गावानं मला भरपूर दिलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये नेहमीच मी म्हणजे मी खासदार असो किंवा नसो प्रत्येक वर्षी न चुकता बैलगाडा शर्यतीला ह्या घाटामध्ये येत असतो. मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. या पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या आशीर्वादानं मला बरंच काही मिळेल एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. पुन्हा एकदा आपला सर्वांचा आभार मानतो आणि.
हॅलो.